श्री नवनाथ कथासार अध्याय 6. मच्छिंद्रनाथांना कालिकास्त्राची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. बारा मल्हार तीर्थाच्या ठिकाणी पिशाचांना वश करून मच्छिंद्रनाथ पुढे कार्तिक स्वामीच्या दर्शनास गेले. तेथून कोकण प्रांत पाहत ते कुडाळजवळील अडू गावी गेले. त्या गावाबाहेर महाकालिकेचे देवालय आहे. ही देवी म्हणजेच शंकराच्या हातातील अस्त्रच होते. पूर्वी दैत्याशी झालेल्या युद्धात शिवजींनी कालिकास्त्राने असंख्य दैत्याचा नाश केला. त्या विजयाने प्रसन्न झालेल्या प्रभूंनी त्या अस्त्रशक्तीस इच्छित वर मागण्यास सांगितले. तेव्हा ती म्हणाली, देवा, मी अनेक वर्ष तुमच्या हाती राहून तुम्ही सोपवलेले प्रत्येक कार्य केले आहे. त्यामुळे मला खूप कष्ट करावे लागत आहेत. आता मी थकले आहे आणि मला विश्रांतीची आवश्यकता आहे. म्हणून तुम्ही काही देऊ इच्छित असाल तर मला स्वस्थता द्या, म्हणजे मी निवांतपणे विश्रांती सुख भोगीन. तिचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी तिला विश्रांतीस्थान करून दिले. तेथे तिच्या मूर्तीची स्थापना केली. कालिका देवीचे ते मंदिर पुढे खूप प्रसिद्ध आहे. ती कालिका अतिशय उग्र आहे असे समजताच मच्छिंद्रनाथ तिच्या दर्शनास गेले. तिला नमस्कार केला आणि नम्रपणे प्रार्थना केली. म्हणाले, देवी भगवती, मी शाबरी विद्येवर महाकाव्य केले असून त्याला तू सहाय्य कर. ते कवित्व सफल व्हावे म्हणून मला वरदान देऊन माझ्या हाती वास्तव्य कर. ती प्रार्थना म्हणजेच एक महासिद्धाने केलेले आवाहनच होते. त्या हाकेने देवीची निद्रा चाळवली गेली. शंकराची सेवा करून ती आधीच थकली होती. त्यात नाथजींनी हे नवीन काम सांगितले, त्यामुळे ते संतापले आणि त्याच्या सन्मुख प्रगट होऊन मोठ्याने ओरडून म्हणाली, हे नतद्रष्ट जती, मी चांगली झोपलेली असताना मला का उठवले? म्हणे मी महाकाव्य केले आहे, त्याला वर दे. म्हणजे स्वतःच्या विद्येचे स्तोम माजवून तुम्ही मोठेपणा करायला मोकळे. हे काव्य करायला मी सांगितले होते काय, म्हणून वरदानाची भीक मागायला माझ्याकडे आला आहात? ते काहीही नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता येथून चालते व्हा, अन्यथा माझ्या विश्रांतीत विघ्न करण्याची आगळीक केल्याबद्दल मी तुम्हाला चांगलीच अद्दल घडवीन. मी शिवहातीची अस्त्रदेवता आहे असेच माझे सामर्थ्य तुम्हाला माहीत नाही, म्हणून माझी अपेक्षा करता. ही श्रेष्ठ शक्ती देवता आपल्या अधीन होऊ शकत राहील याचा थोडासा तरी विचार करायला हवा होता. हे अस्त्र बाळगण्यासाठी आपली लायकी तरी आहे काय, तेही पाहायला होते. अहो, माझ्यासारख्या अप्राप्य वस्तूची इच्छा करताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही? तुमच्यासारख्या निर्लज्ज मनुष्य मी आजपर्यंत पाहिला नाही. म्हणून आत्ताच तोंड काळे करा, अन्यथा माझा क्रोधाग्नी तुम्हाला क्षणार्धात जाळून टाकेल. कालिकेची ती दुरुत्तरे ऐकून मच्छिंद्रनाथांना परमद्वेष आला.
त्यांनी तिला ठणकावून बजावले. म्हणाले, हे देवी, माझ्याविषयी काही न जाणता मला क्षुद्र समजून तू ज्या पद्धतीने माझा अपमान केला आहेस ते निश्चितच योग्य नाही. सूर्यबिंब लहान वाटते तरी सर्व जगाला प्रकाशित करते. त्याचप्रमाणे दत्तप्रभूचा हा शिष्य मच्छिंद्र तुला वश केल्याशिवाय इथून हलणार नाही, हे पक्के लक्षात ठेव. ते आवेशपूर्ण भाषण ऐकून देवी अधिकच संतापली आणि त्याचा धिक्कार करत म्हणाली, तुम्ही कान फाडून कपाळाला शेंदूर लावून हातात कंगणे घालून आम्हाला म्हणून तुमच्या वेशाने आणि भाकड बोलण्याने मी घाबरली जाईन या भ्रंतात राहू नका. तुमच्यासारख्या कोळ्याला मासे मारून पोट भरायचे सोडून अस्त्रविद्येच्या नादी लागायला कोणी सांगितले? भूतावळ वश करून घेतली म्हणून मीही वश होईल असे तुम्हाला वाटते असेल काय? तसे असेल तर तो तुमचा भ्रम आहे. मी डोळे वटारले तरी ब्रह्मांडे धुळीला मिळतील. तेथे तुमच्यासारख्या मशकाची काय कथा? तुमची कोणतीही चेष्टा माझ्यापुढे चालणार नाही. तेव्हा तिला प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, मला मशक म्हणतेस? मग वामनाला मशक मारण्याने बळीला पदरात काय पडले तेही आठव. अशा प्रकारे परस्पर विरोधी आणि बोचक भाषणाने दोघांनाही संताप अनावर झाला आणि ती उभयंता एकमेकांना खाऊ का गिळू अशा नजरेने पाहू लागली. संतापाने पेटलेली कालिका मच्छिंद्रांना आव्हान देत म्हणाली, तुम्ही वामनाची वार्ता करत आहात तर दाखवच तुमचा पराक्रम. त्यावर नाथजी त्वेषाने म्हणाले, तू माझा पराक्रम पाहणार? शिवकार्यासाठी राबलीस म्हणून तुला जो अभिमान झाला आहे त्याच्या ठिकऱ्या उडवण्यासाठीच मी येथे आलो आहे. हे त्यांचे शब्द महाकालीच्या जिव्हारी लागले. आता या उन्माद जतीला धडा शिकवलाच पाहिजे असा निश्चय करून तिने अतिप्रचंड आरोळी ठोकली. त्या गर्जनेच्या दणक्याने त्रैलोक्यातील चराचर हादरले. पृथ्वीला आपण रसातळाला जातो की काय असे वाटू लागले. देव, दानव, मानव, अष्टदिक्पाल, पशु, पक्षी, जलचर आदी सर्वांचाच प्राण भयाने ग्रासले आणि पर्वत, महासागर, सप्तपाताळे या सर्वांचेच अस्तित्व धोक्यात आले. अशा प्रकारे सर्वत्र हाहाकार उडवून देणारी आरोळी ठोकून देवी मच्छिंद्रांना म्हणाली, अहो योगी महाराज, आता सांभाळा आपला जीव. मला डिवचवून माझा क्रोधाग्नी चेतावला. आता भोगा त्याचे फळ. पृथ्वी ही जात्याची खालची तळी व मी वरची तळी. या जात्यात सर्वासकट तुम्हालाही भरून काढते. तेव्हा तिच्या दर्पोक्तीवर आपले वाणीरूप टीकास्त्र सोडत ते म्हणाले, पुरे झाली तुझी आत्मप्रौढी, आता पहाच माझा पराक्रम. त्यानंतर नाथजीने चिमूटभर भस्मावर वासवशक्तीचा मंत्रप्रयोग करून ते भस्म देवीच्या दिशेने भिरकावले. त्यामुळे प्रचंड स्फोटक होऊन सहस्र सूर्य एकदम प्रकट व्हावे तसा झणझणीत प्रकाश पडला. दुसऱ्याच क्षणी कालिका शक्ती वासवशक्तीला भिडली. त्याच परस्पर प्रहारही दिशा हिंदकळ्या.
त्या संघर्षाच्या अखेरी वासवशक्तीला गिळंकृत करू तशी कोपायमान झालेले ते कालिकास्त्र मच्छिंद्राच्या दिशेने झेपावले. तेव्हा त्यांनी रुद्र मंत्राचा जप करून त्या अत्यंत तेजस्वी असे 11 रुद्र प्रकट केले. त्या महाप्रलयकारी रुद्रदेवांना कालिकेने स्तुती करून शांत केले. तेव्हा नाथजींनी धूम्रास्त्राच्या योगाने सर्व दिशा धुराने कोदंडून टाकल्या आणि तिच्यावर वज्रास्त्र फेकले. पण तिने तितक्याच चपळाईने ते पकडले व उत्तरेकडील शैलाद्रीवर फेकले. त्यामुळे त्या पर्वताचा अर्धा भाग चकणाचूर झाला. वज्राचा नाश करून तिने धूम्रास्त्रही गिळून टाकले. हा प्रकार पाहताच नाथांचे पुढे पाऊल अत्यंत सावधपणे उचलले आणि गुप्तपणे वाताकर्षण अस्त्र योजले. त्या अस्त्राने कालिकेच्या देहात प्रवेश करताच तिच्या शरीरातील सर्व वायू खुंटला. अवयवांची हालचाल थांबली आणि अत्यंतिक व्याकुळ होऊन ती आकाशातून खाली कोसळली. जोराने आपटल्यामुळे तिची शुद्ध हरपली, पण त्याची स्थितीत तिने भगवान शंकराचा धावा केला. तिची केविलवाणी सूक्ष्म हाक कानी पडताच त्यांनी तंद्री भंगली व कालिकास्त्र संकटात असल्याची जाणीव झाली. अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणल्यानंतर ते नंदीवर आरूढ होऊन त्वरेने मच्छिंद्रापाशी आले. त्यांना पाहून नाथजी धावत जाऊन अत्यंत आदराने त्यांच्या चरणावर डोके ठेवले. तेव्हा त्यांना हृदयाशी धरून ते म्हणाले, वत्स, तुमच्या पराक्रमाला तोड नाही. तुम्ही माझे अस्त्रच जिंकून घेतलेत. तेव्हा त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना ते म्हणाले, आदिनाथ, ही सर्व तुमचीच कृपा आहे. बद्रिकावनात दत्तप्रभूंना सांगून तुम्ही मला विद्यासंपन्न केले, त्यामुळेच आज ही कृतार्थ झालो आहे. तेव्हा भगवंतांनी कालिकेला सावध करण्यास सांगितले असता तेव्हा म्हणाले, प्रभू, तुम्ही आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवून ही केलेल्या शबरीविद्येच्या कवित्वाला सफलतेचा आशीर्वाद द्या. तसेच जगाच्या कल्याणासाठी तुमच्या हातातील कालिकास्त्र मला दान म्हणून द्या. यापुढे तिने माझ्या जिभेवर वास करून लोकोद्धाराच्या कार्याला मदत करावी आणि माझ्या मंत्रविद्येला सर्वार्थाने उपयुक्त व्हावे एवढीच प्रार्थना आहे. तेव्हा त्यांचे म्हणणे मान्य करून उमानाथांनी तसे वचन देताच त्यांनी वाताकर्षण अस्त्र मागे घेऊन वातास्त्राची योजना केली. त्यामुळे कालिकेचा पूर्वस्थिती प्राप्त झाली. शुद्धीवर येताच तिने शिवजींना पाहिले आणि त्याच्या चरणावर वंदन करून तिचे प्राण वाचल्याबद्दल कृतज्ञतेने त्यांची स्तुती केली. तेव्हा ते म्हणाले, कालिके, तू आजपर्यंत अस्त्रशक्ती म्हणून माझी सेवा केलीस, तशी यापुढे जगावर उपकार करण्यासाठी या मच्छिंद्राची सेवा कर. या कार्याला तू होकार दिलास तर मी तुला नागरत्न देईल. ते ऐकून कालिका हसून म्हणाले, स्वामी, मी तुमच्या चरणाची दासी आहे आणि तुमची आज्ञा पालन करणे हा माझा धर्मच आहे. तेव्हा मनातील संकोच काढून टाका. मग मच्छिंद्रांना जवळ घेऊन ती म्हणाली, नाथजी, शाबरी विद्येवरील तुमचे कवित्व हे श्रेष्ठ रत्नच आहे. त्या काव्यमंत्रात जिथे जिथे माझे नाव घालाल तिथे मी उपासना सिद्ध देईल. तिने तसे वचन दिल्याने भगवान शंकराला फार समाधान वाटले. तिच्या आग्रहावरून ते 3 दिवस तिथे राहिले आणि तिथेच आदरातिथ्य स्वीकारून कैलासाला गेले. तिच्या अनुबंधितेने मच्छिंद्रनाथ कोकण प्रांतात उत्तर दिशेला निघाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.